अमित आज ऑफिसवरून लवकर घरी आला होता, कारण आज त्याला त्याच्या फॅमिलीला घेऊन रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं होतं. त्याचे वडील, त्याचे सासू-सासरे, बायको अशी पूर्ण फॅमिली जेवायला जाणार होते. सगळेजण तयार होते. अमित बाबांना म्हणाला, बाबा तुम्हाला वाईट वाटत नसेल तर तुम्ही आमच्याबरोबर येऊ नका. तुम्ही घरी जेवलात तरी चालेल, कारण तुम्हाला चालायला त्रास होतो. तुम्ही तिथे गेल्यानंतर कंटाळाल पण. बाबा म्हणाले, चालू शकतो मी, येऊ शकतो, मला काही प्रॉब्लेम नाही. पण अमितला बाबा त्याच्याबरोबर जेवायला आलेले नको होते. तो त्यांचा रागराग करत म्हणाला, शेवटी चला बाबा, मग यायचं तुम्हाला तर चला, पण कंटाळा आला तर मला काही सांगू नका. तिथे रेस्टॉरंट फार मोठं आहे. पण शामराव म्हणाले, आम्हीच मला तुम्हीच मला यायचंय का? आपण जाऊ. उगाच इथे सुनबाईला जेवण बनवावं लागेल. माझ्या वाटण्याचं थोडंसं खाईल आणि शांत बसून राहीन. तू काही काळजी करू नको. मग आम्ही आणि सगळेजण रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी गेलो. रेस्टॉरंट फारच भव्य दिव्य होते. रेस्टॉरंटमध्ये बसण्यासाठी खूप छान अशा खुर्च्या होत्या आणि टेबलही होते. गेल्यानंतर श्यामबाबू बसायला लागले. तेव्हा अमित त्यांना म्हणाला, अरे बाबा, तुम्ही आमच्यासोबत इथे कुठे बसलात? दिसत नाही का इथे फक्त चार लोकांसाठी खुर्ची आहे. तुम्ही इथे बसलात तर माझे सासूसासरे कुठे बसणार? अमित आपल्या वृद्ध वडिलांना हात धरून खुर्चीवरून उभा करत म्हणाला, थकलात का श्यामबाबू? श्यामबाबू म्हणाले, बेटा तूच म्हणालास ना की आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून आपले सग आपण सगळे बाहेर जेवायला जाऊ. तू मला इथे अपमान करायला आणला आहेस का? अमित डोळे दाखवत खालच्या आवाजात म्हणाला, बंद करा ही तुमची बकवास. स्वतःला जरा पहा, तुमच्याकडे ऐपत आहे का माझ्या सासूसासऱ्यासमोर बसायची? तुम्ही कुठले गावंढळ अशिक्षित आणि ते विद्वान श्रीमंत घराण्यातले लोकांसोबत बसलात तर ते नीट जेवणही देणार नाहीत. तुमच्यासारख्यांना ते त्यांच्या घरी नोकरही ठेवणार नाहीत. आता हे घे नातवाला आणि आम्ही जेवण पूर्ण होईपर्यंत याची काळजी घे. श्यामबाबू म्हणाले, म्हणजे तू मला तुझ्या मुलाची आई बनवायला इथे आणला आहेस का? अमित कुठे म्हणाला, तुम्हाला काय वाटलं होतं, मी तुम्हाला इथे पार्टी द्यायला आणले आहे? तुमचा चेहरा पाहिलास का? श्यामबाबू म्हणाले, बेटा तुला माहीत आहे का मी सकाळपासून काहीच खाल्ले नाही. आता भूक सहन होत नाही रे. तू मला इथे काहीतरी खायला आणून दे, मी इथे खुर्चीवर बसून खाईल. पण अमितने वडिलांचं काही ऐकलं नाही आणि चुपचाप बसून आपल्या सासूसासरे आणि पत्नीसोबत जेवायला लागला. ज्यासाठी श्यामबाबूंनी कित्येक रात्री उपवाशी राहून त्याचा त्याचं पोट भरलं होतं, तो मुलगा आज आपल्या सासूसासऱ्यांच्या आणि श्रीमंतीच्या चकमकात वडिलांच्या भुकेला काहीच लक्ष देत नव्हता. श्यामबाबू आपल्या नातवाला जेवण देत होते, पण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं म्हणून त्यांना आता भूक लागली होती. सुनबाईने सकाळपासून काहीच बनवलं नव्हतं आणि म्हणाली, बाबा आज तुम्ही हॉटेलात जाऊन चविष्ट जेवण खाता खाता. श्यामबाबू तिथल्या जेवणाकडे पाहत होते. ते आशेने पाहत होते. तसं तर एक वेटर आला आणि म्हणाला, काय झालं बाबा, कोणाबरोबर आलात तुम्ही? श्यामबाबू काही बोलले नाहीत. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. वेटर म्हणाला, बाबा भूक लागली का? चला माझ्याबरोबर. वेटरने आपल्या मालकापासून लपून श्यामबाबूंना एक ताट जेवण आणून दिलं आणि म्हणाला, बाबा लवकर जेवून घ्या, नाहीतर माझी अडचण होईल. श्यामबाबूंनी भुकेने काही क्षणातच ते सगळं जेवण संपवलं. आता त्यांना समाधान वाटलं. तेवढ्यात हॉटेलचा मालक त्याची कॉलर पकडून म्हणाला, म्हाताऱ्या, चोरी करताना लाज नाही वाटत का रे? श्यामबाबू हात जोडून म्हणाले, बेटा मला माफ कर, खूप भूक लागली होती. मालक म्हणाला, मी इथे धर्मशाळा थोडी सुरू केली आहे. तुझ्या जेवणाचे पैसे कोण देणार, तुझा बाप? श्यामबाबू म्हणाले, बेटा मी तुझे पैसे देऊन टाकतो. माझा मुलगा तिथे आपल्या सासूसासऱ्यांसोबत जेवतोय. श्यामबाबू मुलाकडे पैसे मागायला गेले तेव्हा अमितने सगळ्यांसमोर त्यांना ढकलत म्हणाले, साहेब मी ह्या भिकारीला ओळखत नाही. कुठून कुठून येतात हे लोक. मुलाच्या बोलण्याने श्यामबाबूंच्या डोळ्यातून खूप अश्रू आले. ते आशेने मुलाकडे बघत राहिले. पण अमित आपल्या सासुसासरे आणि पत्नीसोबत गाडीत बसून घरी निघून गेला आणि हॉटेलच्या मालकाला म्हणाला, साहेब या म्हाताऱ्याचे जेवण काही केलं म्हाताऱ्याने जे काही केलंय त्यासाठी सगळ्यांनी त्याला भांडी घासायला लावायला हवं. श्यामबाबूंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी सगळ्या उष्टी भांडी गोळा केली आणि गाणं सुरू केलं. त्यांचे डोळे वारंवार पाणावत होते. तसतशी वेटर त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा द्या, मी घासतो. मला माफ करा, मालकासमोर काही बोलू शकलो नाही. श्यामबाबू डोळे पुसत म्हणाले, बेटा तू का माफी मागतोयस? तू तर या म्हाताऱ्याचं पोट भरलंस. तू काही चुकीचं केलं नाहीस. श्यामबाबूंनी वेटरला बाजूला केलं आणि सगळ्या सगळी भांडी घासली. वेटर म्हणाला, बाबा आता तुम्ही घरी जा, मी मालकाला सांगतो. श्यामबाबू वेटरच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, देव करो तू इतका मोठा माणूस हो की संपूर्ण शहरात तुझं नाव गाजेल. असं म्हणून ते डोळ्यात पाणी घेऊन घरी निघाले. श्यामबाबूंची अवस्था पाहून त्या वेटरच्या डोळ्यातही अश्रू आले. घरी पोचल्यावर अमितने त्यांना दारात पाय ठेवू दिला नाही. दुरूनच ओरडत म्हणाला, खबरदार बाबा, आता तुम्ही या घरात पाय ठेवलात तर. अंजली म्हणाली, लाज वाटली नाही का या म्हाताऱ्याला? संपूर्ण हॉटेलात आमचा अपमान केला. सर्वजण आम्हाला खाऊन टाकणाऱ्या नजरेने पाहत होते. आता या घरात तुमची जागा नाही. श्यामबाबू हात जोडून म्हणाले, पण मुला, मी कुठे जाणार? मला घराच्या एका कोपऱ्यात जागा दे, तिथेच पडून राहीन मी. माझं आयुष्य आता किती बाकी आहे? अमित म्हणाला, बाबा दिसतायत तुम्ही असं ऐकत नाही का? त्यांना त्यानं श्यामबाबांना ओढत एका वृद्धाश्रमात सोडलं. पण ज्या वृद्धाश्रमात तो वडिलांना सोडायला आला होता त्याला कल्पनाही नव्हती की तिथे काय होणार आहे. जर खरं त्याच्यासमोर आलं असतं तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली असती. श्यामबाबू हात जोडून म्हणाले, असा अन्याय करू नकोस बेटा. आपल्या वृद्ध बापाला इथे सोडू नकोस. मी कोणाच्या आधारावर जगणार? इथे माझं कोण आहे? तू विसरलास का? मी तुला खांद्यावर घेऊन शाळेत सोडायचो, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायचो. स्वतःच्या पायात चप्पल घातली नाही, पण तुझ्यासाठी कधीच कशाची कमी पडू दिली नाही. आणि आज तू तुझ्या बापाला घरातून ओढत वृद्धाश्रमात आणलंस, फक्त तुझ्या पत्नीच्या बोलण्यावरून. असा न्याय करू नकोस. श्यामबाबू अमितला रडत रडत विनवत म्हणाले. अमित त्याला त्यांना दूर ढकलत म्हणाला, बस बंद करा तुमचं हे नाटक आणि लक्षात ठेवा, इथे राहायचं असेल नाही तर इथे राहिले नाही तर एक दिवस रस्त्यावर गाड्यांखाली याल, भुकेने मराल, पण तुम्हाला घरी येणार नाही. तुमच्या राहण्याने राहण्याने घराची शोभा नष्ट होते. तुमच्यामुळे मी माझ्या मित्रांना घरी आणणार नाही शक आणू शकत नाही. त्या सगळ्या अंजलीच्या वेगळ्या ड्राम्यांना मी तुमच्यासाठी जेवण बनवणार नाही, तुमचे कपडे धुणार नाही. या सगळ्यांना मला आता कंटाळा आला आहे. ती बरोबर म्हणाली, तुमची खरी जागा वृद्धाश्रमातच आहे. माझं मन असतं तर रेल्वे स्टेशनहून भीक मागायला सोडलं असतं. हे घे तुमचं सामान आणि चुपचाप आत जा. श्यामबाबू म्हणाले, बेटा, हे शहर माझ्यासाठी अनोळखी आहे. त्यापेक्षा तू असं कर, जुन्या घराची किल्ली दे, मी तिथे कसा तरी गुजारा करीन. अमित असं म्हणाला, कोणत्या घराबद्दल बोलताय? दोन महिन्यांपूर्वी तुम्ही ज्या कागदांवर सही केली होती ते त्या घराचे विक्रीचे कागद होते. ते घर विकलं गेलंय. श्यामबाबू म्हणाले, काय? तू घर विकलं आणि मला सांगितलंही नाहीस? त्या घरात तुझ्या आईच्या किती आठवणी होत्या. अमित म्हणाला, त्या आठवणींचं काय मी लोणचं टाकू? आईसोबत त्या आठवणीही गेल्या. आज तुमच्यापासूनही सुटका होईल. श्यामबाबू म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्या निवृत्तीचे पैसे होते ते काढतो आणि हरिद्वारला जाऊन राहतो. पण इथे या शहरात मी राहू शकत नाही. मला इथे कोणीही ओळखत नाही. अमित म्हणाला, तुम्हाला काय वाटतं, मी तुम्हाला न सांगता घर विकू शकतो तर तुमचे पैसे खर्च करू शकत नाही? या मोठ्या शहरात तीन खोल्यांचं घर घेतलं, फर्निचर घेतलेलं, पैसे कुठून आले? आणि तुमच्या मृत्यूनंतर सगळी संपत्ती माझीच होती, तर तुमच्या जिवंतपणी का घेतली? पैसे हवेत तर थांबा एक मिनिट. अमितने खिशातून पाचशे रुपयांची नोट काढली आणि त्यांच्या हातात देत म्हणाला, हे घ्या, आजपर्यंत तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं त्याचा हा मोबदला. असं म्हणत अमित तिथून निघून गेला. श्यामबाबू आपल्या मुलाला जाताना पाहत राहिले आणि विचार करत राहिले, याच दिवसांसाठी देवाने मला मुलगा दिला होता का? कदाचित मी काही पाप केलं असावं. असा विचार करत ते वृद्धाश्रमाकडे निघाले. दारात अचानक पडल्याचा आवाज आला. ऐकून आश्रमातून काही लोक धावत आले. तोपर्यंत अमितची गाडी तिथून निघून गेली होती. आश्रमाच्या गेटवरच्या रजिस्टरवर फक्त श्यामबाबूंचं नाव लिहिलं होतं, पण सोडणाऱ्याचा कोणताही पत्ता नव्हता.
त्यांना आश्रमात नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासलं तेव्हा कळलं की सदम्यामुळे डाव्या बाजूला प पक्षाघाताचा झटका आला आहे. वेळ निघून गेली होती. श्यामबाबू आता बिछाण्यावरच राहायचे. सहा महिने तसेच निघून गेले. एके दिवशी आश्रमाची डॉक्टर आरती परदेशातून परतली, जी हा वृद्धाश्रम चालवत होती. ती आल्यावर रिसेप्शनिस्टने सांगितलं, मॅडम, तुम्ही सुट्टीवर असताना कोणीतरी आपल्या आजोबांना इथे सोडून गेलं. त्यांची तब्येत खूप खराब होती आणि आजपर्यंत कोणीही त्यांची विचारपूस करायला आलं नाही. अडचण म्हणजे बाबा काहीच बोलत नाहीत. इतक्या दिवसांनी कोणाच्याही ओळखीशिवाय त्यांना इथं कसं ठेवायचं? कुणीतरी त्यांची जबाबदारी घ्यायला हवी ना? आरती म्हणाली, कोणी आपल्या आजोबांना रात्री इथे सोडलं आणि चौकशीसुद्धा केली नाही. काय क्रूर मुलं असतील बरं. जेव्हा माणसाला वृद्ध अवस्थेत मुलांची गरज असते तेव्हा कोणी आपल्या आईवडिलांशी असं वागू शकतं का? बरं, त्या बाबांनी काही सांगितलं का? कुठून आहेत, कुठून आले आहेत काय, जेणेकरून त्यांचा पत्ता शोधता येईल? रिसेप्शनिस्ट म्हणाली, नाही मॅडम, आम्ही खूप प्रयत्न केले पण बाबा काहीच बोलत नाहीत. फक्त कधीकधी तोंडून बबुनी हा शब्द निघतो, पण आम्हाला काही कळतच नाही. बाबू हा शब्द ऐकताच आरतीच्या डोळ्यात जणू कोणीतरी घंटा वाजवली. ती म्हणाली, कुठे आहेत ते? कोणत्या खोलीत ठेवलंय? मला लवकर घेऊन चला. आरती धावत गॅलरीत त्यांना शोधू लागली. जेव्हा ती बेडजवळ पोचली आणि सुकलेल्या लाकडासारख्या कपड्याने गुंडाळलेल्या श्यामबाबूंवर तिची नजर पडली तेव्हा तिचं हृदय जोरात धडकू लागलं. तिच्या तोंडून निघालं, होय, हेच आहेत. त्यांना काही खायला दिलं का? त्यांना डाळ खूप आवडते. लवकर मुगाची डाळ आणि गरम रोटी घेऊन या. आणि हे काय, अजून ग्लुकोजही लावलं नाही. ग्लुकोज लावा, जेणेकरून थोडी ताकद येईल. मग आरती त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ घालू लागली. तिच्या डोळ्यात अश्रू भरले आणि ती त्या दिवसाची आठवण करू लागली जेव्हा ती दुसऱ्या शहरात अनाथ आश्रमात राहायची. तिथे जवळच एक छोटी शाळा होती आणि त्या शाळेजवळ श्यामबाबू आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर अमितसोबत राहायचे. बिचारे हात भाजत जेवण क बनवायचे आणि अमितचं पोट भरायचे. ते त्या शाळेत शिपायाचं काम करायचे. एके दिवशी ते अमितला घेऊन घरी जात होते तेव्हा समोर बुड्डीचे बाल विकणारा उभा होता. अमित त्यासाठी हट्ट करत होता आणि आरती अनाथ आश्रमाच्या गेटवर एकटी लालसेनं बुड्डीचे बाल पाहत होती. श्यामबाबूंना तिची दया आली. त्यांनी दोन पाकिटे घेतली. एक अमितला दिलं आणि दुसरं आरतीला देत म्हणाले, घे बाबू, तूही खा. अमित म्हणाला, बाबा, तुम्ही माझे बाबा आहात, हिला का देताय? श्यामबाबू म्हणाले, बाबू, जसं भगवंताने तुला बनवलं तसं हिलाही बनवलंय. तुझी काळजी घ्यायला मला पाठवलंय, पण या मुलीसाठी कोणीच पुढे आलं नाही. हळूहळू आरती आणि श्याम बाबूंचं नातं जुळलं. अमितला हे नातं अजिबात आवडायचं नव्हतं.
श्यामबाबू अनाथ आश्रमातील लोकांना सांगून कधी कधी आरतीला घरी आणायचे आणि स्वतःच्या हाताने रोटी बनवून खायला द्यायचे. एकदा श्यामबाबू म्हणाले, बबुनी, आमचा बाबू शिकून इंजिनियर होईल आणि तू काय होणार आहेस? आरती तुटक स्वरात म्हणाली, बाबा, मी डॉक्टर होईल. ते हसून म्हणाले, बरं, आमची बबुनी डॉक्टर होईल, मग आम्ही म्हातारे आणि आजारी पडलो तर तू आम्हाला औषध देशील ना? हो बाबा, मी डॉक्टर होईन ना, तुम्हाला औषधही देईन, पण मी डॉक्टर कशी होईन? श्यामबाबू तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, बेटा, खूप मेहनत कर, तुझ्या वर्गात पहिली ये, मग तू नक्की डॉक्टर बनेल. तू डॉक्टर बनेल आणि अमित इंजिनियर होईल, मग तू मला औषध देशील आणि अमित माझी काळजी घेईल. अमित चिडून म्हणाला, नाही बाबा, तुम्ही तिला जास्त प्रेम करता, नंतर तुम्हीही काळजी घ्या. श्यामबाबू त्याला प्रेमाने समजावू लागले. तोही लहान मुलगा होता. हळूहळू वेळ निघत गेला. आरती हुशार होत गेली. दरवर्षी वर्गात पहिली येऊ लागली. शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. एके दिवशी तिला डॉक्टर होण्यासाठी तिची निवड झाली. ती दुसऱ्या शहरात शिकायला गेली. त्या दिवशी ती श्यामबाबूंना मिठी मारून खूप रडली आणि म्हणाली, बाबा, मी अनाथ आश्रमात राहायचं, पण तुमच्यामुळे मला कधी अनाथ वाटलंच नाही. तिथे मी तुमच्याशिवाय कसं राहीन? अमित चिडून म्हणाला, जसं अनाथ मुलं राहतात तसं राहशील आणि हे तुझे वडील नाहीत. श्यामबाबू म्हणाले, अमित, तुझ्या मनात इतकी कटुता कुठून आली? सोड बेटा, आरती इथे राहिली तर डॉक्टर कशी होणार? थोड्या वेळाचीच गोष्ट आहे. जेव्हा ती डॉक्टर होईल तेव्हा आपण सगळे एकत्र राहू. डोळ्यात पाणी येऊन आरतीने बाबांना निरोप दिला. डॉक्टरच्या अभ्यासात ती इतकी व्यस्त झाली की तिचं येणं जाणं खूप कमी झालं. चार वर्षे निघून गेली. एके दिवशी दिवसात तिला कळलं की अमितने ते घर सोडलंय आणि बाबांसोबत गावी निघून गेलाय. तिला खूप धक्का बसला. दोन वर्षानंतर जेव्हा तिला डॉक्टरची पदवी मिळाली तेव्हा तिने बाबांना खूप आठवण केली. तिने त्यांचा शोध घेण्याचाही प्रयत्न केला, पण कोणालाही त्यांच्या गावाचा पत्ता माहीत नव्हता. त्यामुळे ती पुन्हा कधीच बाबांना भेटू शकली नाही. अचा अचानक रिसेप्शनिस्टचा आवाजाने आरतीचं लक्ष लागलं. ती म्हणाली, मॅडम, त्यांनी जेवण घेतलंय, आता तुम्ही तुमच्या केबिनमध्ये जा, मी पाहते. आरती म्हणाली, इतक्या वर्षानंतर आज ते माझ्यासमोर अशा अवस्थेत. ती हळूच श्यामबाबूंच्या कानाजवळ गेली आणि म्हणाली, बाबा, तुमची इच्छा होती ना की मी डॉक्टर व्हावं? पहा, तुमची बबुनी डॉक्टर झाली आहे. आता मी तुम्हाला औषध देईन, तुम्ही नक्की बरे व्हाल. आरतीच्या आवाजाने त्यांनी थोड्या वेळासाठी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात चमक होती, पण ती लगेचच निघून गेली. ते म्हणाले, तू कोण आहेस बाळा? त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरती आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली आणि मनात विचार करू लागली, बाबा म्हणायचे की तू कितीही मोठी झालीस तरी मी तुला ओळखेन. माझी स्मरणशक्ती इतकी तीव्र आहे आणि आज ते मला ओळखतही नाहीत. आरतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अश्रू वाहू लागले तेव्हा ती त्यांचं कपाळ चोळत होती. दुसरी नर्स आली आणि म्हणाली, मॅडम, तुम्ही रडताय, तुम्हाला हे ओळख ओळखताय का?
आरती हळूच म्हणाली, हो ओळखते, माझ्यावर त्यांचा खूप मोठा उपकार आहे. एका अनाथाला जगायचं कसं हे त्यांनी मला शिकवलं. आरतीने स्वतःला सावरलं आणि रिसेप्शनिस्टला म्हणाली, फॉर्मवर त्याच्या नातेवाईकांच्या जागी माझं नाव लिहा आणि त्यांना स्पेशल वॉर्डमध्ये हलवा. खर्च कितीही येईल मला सांगा. असं म्हणत ती रडून तिथे निघून गेली. घरी पोचल्यावर तिचा पती आकाशने कारण विचारलं तेव्हा तिने सगळं सांगितलं आणि म्हणाली, अमितचा स्वभाव लहानपणी चांगला नव्हता. कदाचित आजही तो तसाच असेल, म्हणूनच त्याने बाबांना इथे सोडलंय. याचा अर्थ तो या शहरात आहे. मी त्याला कधीच माफ करणार नाही. जो माणूस अनाथासाठी इतकं करू शकतो त्याने आपल्या मुलासाठी काय काय केलं नसेल. मी त्याला माझा भाऊ मानायची विचार करायची की नाही भेटल्यावर ठरवेल. त्याची शक्यता मदत करेल, कारण बाबांनी माझ्यासाठी जे काही केलं ते मी कधीच विसरू शकत नाही, असं आकाश म्हणाला. जो आपल्या वडिलांचा राग सगा नाही तो तुझ्यासारख्या अनाथाचा कधीच सगा होणार नाही. तरीही तुला जे करायचं आहे मी तुझ्यासोबत आहे. दुसऱ्या दिवशी आकाश आरतीसोबत वृद्धाश्रमात पोचला. श्यामबाबूंना पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण काही महिन्यांपूर्वी श्यामबाबूंनी त्याला मोठा माणूस होण्याचा आशीर्वाद दिला होता. कदाचित म्हणूनच आज तो एवढा मोठा यशस्वी आहे आणि रोज अनेकदा अनेकांना मदत करतो. त्याने आपल्या शहरात नवीन हॉटेलही उघडले आहे. तो नेहमी श्यामबाबूंना आठवायचा आणि विचार करायचा, बघतो तर त्यांना भेटून आभार मानायचे, पण त्यांना अशा अवस्थेत भेटेल याची त्याला कल्पनाही नव्हती. त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि जेव्हा त्याने आरतीला सत्य सांगितले तेव्हा तिचा राग सातव्या आकाशावर गेला. आरतीने रुग्णालयात बाबांसोबत एक व्हिडिओ बनवला आणि त्यात अमितला मेसेज पाठवला. अमित, कदाचित मला आठवत नसेल, मी आरती, जी तुझ्या घराजवळच्या अनाथ आश्रमात बाबांची बघुनी होते. बाबांची सगळी जबाबदारी मी घेणार आहे. फक्त तुझी परवानगी हवी. तू मला भेटू शकशील तर मला खूप छान वाटेल. आरतीने जाळं टाकलं आणि अमित त्यात अडकला. एके दिवशी अमितची पत्नी रेखा म्हणाली, ऐक, ही मुलगी कोण आहे जी सासऱ्यांसोबत तुझं नाव घेऊन तुला शोधते? अमित घाबरला, पण आरतीचं बोलणं ऐकून म्हणाला, अरे ही खरंच डॉक्टर झाली. बाबांनी या मुलीवर माझ्यापेक्षा जास्त लक्ष दिलं. माझं नशीब छान आहे म्हणून मी इंजिनियर झालो. रेखा म्हणाली, विचार कर, इतकी मोठी डॉक्टर आहेस, तुझं आमच्या सगळ्यांना किती मदत होऊ शकते. आणि बरंच झालं की बाबांचा सगळा खर्च ती उचलते. जा आणि तिला सांग, बाबांनी जे काही केलं त्याचा मोबदला द्यायला हवा. अमित घोड्यावर स्वार होऊन पोचला. आरती त्याला पाहून म्हणाली, तू अजिबात बदलला नाहीस. आजही तुझ्या चेहऱ्यावर राग आणि मत्सर दिसतोय. मला फक्त तुझ्याबद्दल एकच तक्रार आहे, तू बाबांशी असं का वागतोस? श्यामबाबूंनी अमितला पाहताच त्याच्या शरीरात हालचाल झाली. आरती म्हणाली, इतके दिवस ते प्रेतासारखे होते, पण तुला पाहताच त्यांच्या शरीरात जणू प्राण आला आणि तू त्यांना इथे एकटे सोडून गेलास. कोणी आपलं वडिलांशी असं करू शकतो का? अमित म्हणाला, तुला काय पुरावा पुरावा आहे की मी त्यांना सोडलं? तू म्हणतेस की त्यांनी तुझ्यासाठी खूप काही केलं, मग तूच या म्हाताऱ्याची सेवा कर. ही जबाबदारी मी घेऊ शकत नाही. आरतीने अमितला जोरदार थप्पड मारली आणि म्हणाली, आज तू आपल्या पायावर उभा आहेस म्हणून हे सगळं तुझ्यासाठी ला तुझ्यासाठी लाचार झालं. तू त्यांचे सगळे पैसे हडप केलेस आणि त्यांना इथे सोडलंस. त्यांच्याकडे इतके पैसे होते की तू जबाबदारी घेतली नसतीस तरी ते आरामात आयुष्य जगू शकले असते. अमित हबकला आणि म्हणाला, तू काय म्हणतेस? मी फसवणूक केली यासाठी तू मला इथे बोलवलंस का? केलं असेल तर तू काय करणार? एवढ्यात आकाश आला आणि म्हणाला, भाऊसाहेब, आम्ही काही करणार नाही, पण पोलीस आणि संस्थावाले तुमच्यासोबत नक्की काहीतरी करतील. अमित म्हणाला, माझ्या बापाच्या चांगुलपणाचा हा परतावा दिलास? आरती म्हणाली, मी तुला बाबांची जबाबदारी घ्यायला नाही म्हणाली, फक्त एवढं सांगायला बोलवलं की आज तुझ्या वडिलांशी चुकीचं केलंस तू, उद्या तुझा मुलगा तुझ्याशी असंच वागेल, कारण तो आणि सगळं जग तुला पाहत आहे. अमितने मागे वळून पाहिलं तेव्हा मीडियावाले त्याला लाईव्ह टी व्हीवर दाखवत होते. त्याने झटकन आपला चेहरा लपवला. आरती म्हणाली, मुलं असं का करतात की त्यांना जगासमोर आपला चेहरा आणि नाव लपवावं लागतं? तुला काय माहीत आईवडिलांचं असणं म्हणजे काय असतं? आमच्यासारख्या अनाथांना विचार, जे आपलं कोणी असावं म्हणून तडपतात. आरतीचे शब्द अमितच्या हृदयाला चिरत होते. त्यांच्या नजरेखाली पडल्या. ती म्हणाली, मला फक्त हा संदेश द्यायचा होता की आज तू तुझ्या आईवडिलांचा सगा नाहीस, तुझाही कोणी सगा नसेल, कारण जो आपल्या आईवडिलांचा सगा नाही तो बायको, सासूसासरे आणि मुलांचा सगा कसा असेल? आरतीने पोलिसांसमोर श्यामबाबूंची जबाबदारी स्वीकारली आणि अमितला सर्व नात्यांपासून मुक्त केलं. वडिलांना फसवल्यामुळे पोलिसांनी अमितला अटक केली. सुमारे सहा महिन्यांनी अमित घरी आला, पण त्याला झोपच लागली नाही. त्याने ठरवलं की आपल्या वडिलांची सगळी संपत्ती वृद्धाश्रमाच्या नावावर करेन. रेखाने खूप विरोध केला, पण अमित आपल्या निर्णयावर ठाम राहिला आणि म्हणाला, मी माझ्या पापाचं प्रायश्चित्त करेन. मला नको आहे की माझ्या म्हातारपणात माझा मुलगा मला वृद्धाश्रमात सोडून जाईल. आरती म्हणाली, बाबा तुम्ही मला ओळखलत का? मी तुमची बबुनी आहे. श्यामबाबू म्हणाले, माझी बबुनी डॉक्टर झाली आहे. तिथे उभा असलेला आकाश म्हणाला, बाबा तुम्ही मला ओळखलत का? तुमच्या आशीर्वादामुळे आज मी मोठ्या हॉटेलचा मालक आहे आणि तुम्हाला माहीत आहे का, त्या हॉटेलचं नाव मी श्याम हॉटेल ठेवलंय, जे तुमच्या नावावर ओळखलं जातं. श्यामबाबू हसत म्हणाले, बेटा असंच यश मिळव, माझा आशीर्वाद तुम्हा दोघांवर आहे. बबुनी मला पाणी पाजलं. आरतीने त्यांना पाणी दिलं आणि हात त्यांच्या छातीवर टाकला. तेव्हा त्यांनी कायमस्वरूपी डोळे बंद केले, जणू काही ते न्यायाची वाट पाहत होते. त्या दिवशी आरती खूप रडली आणि म्हणाली, आज मी पुन्हा एकदा अनाथ झाले. जगात खूप बाबा होते, पण आज ते सगळे गेले आणि त्यांनी मलाही अनाथ करून टाकलं. आकाशने अमितला श्यामबाबूंची माहिती दिली आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली.
जेव्हा मुखाग्नी देण्याचा वेळ आला तेव्हा अमितने आरतीकडे पाहून म्हटले, हा अधिकार खरं तर आरतीचा आहे, तीच तर बाबूजींची मुलगी आहे. त्या दिवशी आरतीला वाटलं की तीच मुखाग्नी देईल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर अशी आशा आहे. कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.